बायको ती चालली माहेरी आज मला सोडून. अर्पिता, खरंच चालली तू माहेरी?
नाही, तुम्हाला कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे? रात्री सांगितलं होतं की मला, मी आता उद्या गावाला जाणार आहे अन आता काय झालं?
जाऊ, तुमच्या मनात आहे का मी जायचं?
नाही नाही, तू जायचं म्हणत होती म्हणून मी म्हणतो तुला काय झालं नेमकं जायचं?
तसं काय नाही, जा म्हणलं तर जाते, माझं काय सुद्धा म्हणणं नाही.
हं. मग तुला जा वाटतंय म्हणायचं?
मला नाही जाऊ वाटत, पण तुम्हाला बी जाऊ वाटत असली तर मग मी जाते, लगेच जाते.
हं.
जाऊ का?
अगं तसं नाही ग अर्पिता, तुम्हाला रात्री एकदा विचारलं होतं जाऊ का नको, म्हणून मी विचारतोय तुला ग.
होय का?
हा, तू बोलली होती ना माझ्या मम्मीकडे जायचंय, पप्पाकडे जायचंय, हा म्हणली होती का नाही?
हा, नवऱ्याचं कामच असतं ती जाणार का नाही विचारायचं आणि पडदी हाकलून लावायची बायकून, पुन्हा असं असं नाचत बसायचं, एवढंच काम असते.
अगं तसं नाही का अर्पिता,
बरोबर आहे तुमचं, आमचं चुकतं.
तुझं नाही चुक, तू हुशार आहे, बायको आहे, बरोबर का?
बरं असू दे, आम्ही येतो.